लग्नाची बेडी या मालिकेच्या 19 मार्चच्या भागामध्ये राघव आता राणीकडे येतो आणि म्हणतो, कसं वाटतंय आता? यावरती राणी म्हणते, हो मला बरं वाटतंय. आणि ती राघवचा हात आपल्या हातात धरून ठेवते. राघव तिला म्हणतो, मी तुला एक गोष्ट विचारू का? म्हणजे ना ज्या वेळेला इकडे बाहेर सिंधू होती आणि इलेक्ट्रिकचा शॉक लागला तेव्हा तू सुद्धा तिकडे धावत धावत का बरं आली होतीस? म्हणजे तुला कसं काय ते समजलं? यावरती आता मात्र इकडे राणी म्हणते, नाही मी आतमध्ये होते, पण ना मला असं वाटलं की बाहेर काहीतरी चालू आहे म्हणून मी धावत धावत बाहेर आले. आणि कसं आहे ना, नवऱ्याला कोणत्याही गोष्टीपासून जर का त्रास होत असेल तर बायकोला ते आधी समजतं ना. असं म्हणत ती राघवच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. राघव हात सोडवून घेत म्हणतो, अगं हो, पण तुला कळलं कसं? त्यावरती राणी म्हणते, सॉरी, म्हणजे मी तुला असं नवरा वगैरे म्हटले, पण खरं सांगू का, इतक्या दिवसाची सवय आहे ना, ती सवय सहजासहजी जाणार नाही, पण मी याची सगळ्याची सवय करून घेईन. असं म्हणत नाटक करत राणी आता राघवला आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता राजश्री विचार करत असते आणि त्याच वेळेला राजश्रीला सुद्धा हे ऑड वाटतं. तोपर्यंत सिंधू आता अन्वीला आणि रिषभला बोलवते. अन्वी आणि रिषभ सिंधूला सांगत असतात की हे सगळं प्लॅन कुणीतरी केलेलं आहे. रिषभ म्हणत असतो, बघ ना वहिनी, म्हणजे एका पाठोपाठ एक आपल्या घरामध्ये काहीतरी होतंय. सिंधू म्हणते, आपल्या घरामध्ये जोपासून विभावरी म्हणजे मधूची आई राहायला आले, आपल्या घरात काहीतरी घटना घडतच असतात. त्यावरती रिषभ, हो मला पण असं वाटतंय. अन्वी म्हणते, फक्त मला तिच्या आईच नाही, मला तिच्यावरती पण डाऊट आहे. सिंधू म्हणते, काय बोलतेस तू अन्वी? अन्वी म्हणते, मी कधीच चुकीचं बोलत नाही, कारण मधुमामीला हे सगळं करण्यात मजा वाटते. यावरती सिंधू सांगते, ती असं का करेल? त्यावरती आता मात्र अन्वी म्हणते, हो, कारण तिला राघव मामाला मिळवायचं आहे. मग आता सिंधू सांगते, हे बघ, तू मधुताईंबद्दल मनातनं गैरसमज काढून टाक. रिषभ म्हणतो, ते सगळं केलं ना वहिनी, तरीसुद्धा आपल्या मनातून हे जात नाही की हे सगळं केलं कुणी, आपल्याला थोडंसं अलर्ट राहायला पाहिजे. असं म्हणत दोघंजणं आता मात्र सिंधूला मधू आणि मधूच्या आईपासून अलर्ट राहण्यासाठी सांगतात. त्याच वेळेला आता मात्र सिंधू आपल्या रूममध्ये तिला लागलेला जखम म्हणजे तिला जो घाव झालेला असतो त्याला चटका बसल्यावरती ते औषध ती लावण्याचा प्रयत्न करते, पण तिचा घाव हा पाठच्या साईडला असल्यामुळे तिचा हात पोहोचत नसतो. मग राघव तिकडे येतो आणि म्हणतो, दे मी लावून देऊ का? यावरती सिंधू म्हणते, नको मी लावेन. आता मात्र राघव एक चमचा घेतो, चमच्यावरती औषध टाकतो आणि हे म्हणतो, हे सावीने मला सांगितलंय. यावरती सिंधू सांगते, सावीनं छोटा पॅकेट बडा धमाका आहे. तर मात्र राघव म्हणतो, सेम तिच्या आईसारखीच ती, दे इकडे मी लावून देतो. सिंधू म्हणते, नको मी लावते. यावरती राघव म्हणतो, कधीतरी आपलं माणूस जर का आपल्यासाठी प्रेमाने काही करत असेल तर त्याला नकार द्यायचा काहीही अधिकार नसतो बरं का, असं म्हणत सिंधू आता नकार देत असताना सुद्धा राघव स्वतःच्या हाताने सिंधूला मलम लावतो आणि तो अगदी सिंधूच्या जवळ येतो. सिंधूला राघवचं इंटेन्शन समजतं. राघव सिंधूच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत असतो. मग मात्र सिंधू सांगते, राघव हे चुकीचं आहे, हे असं आपण काहीच करायला नको. राघव म्हणतो, हे बघ काय चुकीचं काय बरोबर हे मात्र आपल्याला चांगलंच माहिती आहे आणि तुला एक गोष्ट सांगू का, मला मी कुणावरती प्रेम करायचं आणि कुणावरती प्रेम करायचं नाही हा सर्वस्वी निर्णय माझा आहे आणि याच्यामध्ये मला कुणीही अडवू शकत नाही, सिंधू तू सुद्धा नाही, असं म्हणत तो सिंधूला जवळ घेतो. बराच वेळ दोघंजण एकमेकांच्या मिठीमध्ये असतात आणि आता सिंधूने राघवला तो अधिकार दिलेला असतो. राघव सुद्धा आता हक्काने सिंधू आपली बायकोच आहे हे तिला पटवून देण्यासाठी मात्र तिला आता मी कुणाचंही ऐकणार नाही, माझं ज्या व्यक्तीवरती प्रेम आहे त्याच व्यक्तीवरती मी प्रेम करणार, मला दुसरं कुणावरती प्रेम करायला कोणीच भाग पाडू शकत नाही असं ठाम सांगत असतो. आणि दोघंजण एकमेकांच्या मिठीत असताना तितक्यात तिथे धावत पळत अन्वी येते. अन्वी येते आणि दोघांना एकत्र पाहून तिला खूप आनंद होतो. थोडा वेळ सगळं हे दृश्य बघत अन्वी तिथेच उभी राहते आणि विचार करते, या दोघांना खरंच कोणाची दृष्ट नको लागायला, असा विचार करत आता मात्र अन्वी थोडंसं खोकल्याची ॲक्टिंग करते आणि काय येऊ का, मी तुम्हाला डिस्टर्ब तर नाही ना केलं, असं म्हणत मुद्दाम दोघांना छेडायला लागते. राघव म्हणतो, काय बोलतेस, ये आत ये, काय हवं आहे तुला? त्यावरती सिंधू म्हणते, अन्वी काय हवंय? त्यावरती अन्वी सांगते, काही नाही, राजश्री मामीचं डोकं दुखतंय, तिने मला तुझ्याकडे गोळी आणायला पाठवलंय. यावरती आता सिंधू गोळी काढून देते. बस इतकाच प्रसंग होतो आणि अन्वी ती गोळी घेऊन निघून जाते. अन्वी गोळी घेऊन निघून गेल्यावरती इकडे आता सिंधू विचारच करत बसते. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी आता राजश्रीने पूजा ठेवलेली असते. त्या पूजेचं आता मात्र उद्यापन होत असतं. राजश्री तिच्या बाजूला सिंधू, राजश्रीने सिंधूने सही सलामतपणे विनूला सोडवलं आणि राघवचा पण जीव वाचवला. या सगळ्यासाठी पूजा ठेवलेली असते. पूजा झाल्यावरती मग मात्र इकडे आता सगळेजण आरती करत असतात. सिंधूच्या हाताने आरती होते. त्यावेळेला ऋतुराज म्हणतो, बघितलंस रेश्मा, म्हणजे सिंधू ही आत्ता या घराची सद्यस्थितीमधले जरी का ती सून नसली तरी ती किती या घरासाठी करते. रेश्मा म्हणते, कसं आहे ना, राजश्री काकू जे काही त्यांच्या सुनेसाठी करतायत ना त्यातला 1% आईने माझ्यासाठी केलं असतं ना, मी पण सिंधूची सगळी कर्तव्य पार पाडली असती. पण ते सगळं जाऊ दे, आज तुम्हाला काही झालं तरी सिंधूचा का पुळका येतोय, म्हणजे सिंधूची बाजू घ्यावीशी तुम्हाला का वाटते आहे? कारण नेहमी तर मधू तुमची सून असते, तुम्ही मधूची बाजू घेता, असं म्हणत ती आता इकडे ऋतुराजचा टोमणा परत फिरवून लावते. तोपर्यंत आता सगळी पूजा होते. त्यावेळेला राजश्री म्हणते, रेश्मा इकडे ये, सगळ्यांना आरती दे. रेश्मा आरती द्यायला ते तर सिंधू तिच्याकडून आरती घेते, तर रेश्मा तिला फटकारते आणि म्हणते, हे बघ, आधी घरच्यांची आरती होऊ दे, घरातल्या माणसांची आरती झाल्याशिवाय बाहेरच्यांची आरती द्यायची नाही. आणि सिंधूचा ती अपमान करते. सिंधूचा हा अपमान राघवच्या जिवारी लागतो. राघव काहीच बोलत नाही कारण पूजेची आरती असते. राघव ती आरती घेतो आणि आता ती आरती आपल्या हाताने घेऊन तो आपल्या डोक्याला लावण्याच्या ऐवजी सिंधूच्या डोक्याला लावतो आणि म्हणतो, कोण म्हणतं सिंधू ह्या घरासाठी परकी आहे? म्हणजे परकेपणाचा एक तरी क्षण दिसतो का सिंधूच्या डोक्यामध्ये तुम्हाला? आता मात्र राघवने केलेलं कृत्य बघून इकडे राणीचा नुसता जळफळाट होत असतो. आपला नवरा अजूनही आपलाच आहे आणि तो मात्र या मुलीची इतकी बाजू घेतोय हे तिला काही सहन होत नसतं. तिचा रागाचा नुसता जळफळाट होत असतो. आणि त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, कितीही नाकारलं ना, कितीही बाहेरच्यांनी आपली मदत केली तरीसुद्धा बाहेरची माणसं ही बाहेरचीच असतात, ती घरची कधी बनू शकत नाहीत. यावरती राघव म्हणतो, कसं आहे ना, बाहेरची माणसं सिंधू इतकं आपल्यासाठी कुणी करायला येत नाही. स्वतःच्या जीवावरती खेळत विनूचा जीव वाचवला, स्वतःच्या जीवावरती खेळत माझा जीव वाचवला, हे कुणी बाजूचं काकू करायला येत नाहीत. सिंधू ह्या घरचाच भाग आहे आणि तिला कुणी बाहेरचं म्हटलेलं मला चालणार नाही, असं म्हणत राघवने सगळ्यांची खरडपट्टी काढलेली असते. मधू विचार करते, सिंधू तू हे सगळं एन्जॉय करतेस मला माहिती आहे ना. आता मध्ये अन्वी सुद्धा तोंड घालते. राघव तिला गप्प करतो, अन्वी तू शांत बस. आणि तो म्हणतो, खबरदार, यापुढे सिंधूला या घराच्या बाहेरचं जर कुणी म्हटलं तर मला चालणार नाही, असं म्हणत राघव सगळ्यांना खडसावतो. त्यावेळेला राजश्री म्हणते, हो राघव तुझं बरोबर आहे, मला सुद्धा पटतंय. म्हणजे सिंधूने जे काही केलेलं आहे ना त्यासाठी मी सिंधूला खरं तर एक गिफ्ट आणलंय, म्हणजे माझ्याकडून आणि यांच्याकडून सिंधूसाठी गिफ्ट आहे. सिंधू म्हणते, नाही नाही, या गिफ्टची काही गरज नाही आहे. राजश्री म्हणते, असं कसं, हे गिफ्ट तुला मिळायलाच पाहिजे, असं म्हणत मग आता ती रत्नाकरला सिंधूसाठी आणलेला हार आणायला सांगते. रत्नाकर म्हणतो, वहिनी हे बघ. त्यावरती तोंड वाकडं करत रुक्मिणी म्हणते, ठीक आहे. त्यावरती राजश्री म्हणते, हा बघ हा हार वहिनी तुम्ही तुमच्या हाताने सिंधूला द्या. सिंधू म्हणते, खरंच याची काही गरज नाहीये. रुक्मिणी तो हार घेते, सिंधूच्या समोर येते. राजश्री म्हणते, हे बघ बाळा, तू आज जे केलेलं आहेस ना त्यासाठी आमच्याकडून एक छोटंसं गिफ्ट समज ना, म्हणजे तुझी प्रशंसा करण्यासाठी आम्हाला काही वेगळं द्यायची गरज नाहीये, पण हे खास आमच्याकडून, असं म्हणत ती आपुलकीने छानपैकी सोन्याच्या हाराचा सेट सिंधूला गिफ्ट देत असते आणि रुक्मिणीला तो द्यायला सांगते. रुक्मिणी ते गिफ्ट घेऊन समोर येते. सिंधू म्हणते, नाही हे मी घेऊ शकत नाही, कारण मी जे ना नॉर्मल माणुसकी म्हणून आपण जे करतो तेच केलेलं आहे, या पलीकडे मी काही केलेलं नाही, मी हे गिफ्ट घेऊ शकत नाही. रुक्मिणी म्हणते, तुला हे गिफ्ट घ्यावंच लागेल, कारण कसं आहे ना, आम्ही रत्नपारखी कुणाचे उपकार अजिबात ठेवत नाही, सगळ्यांचे उपकार फेडून टाकतो, असं म्हणत एका शब्दात सिंधूला पर्क करत मात्र आता रुक्मिणीने डाव साधलेलाच सगळ्यांना आनंद होतो. म्हणजे आता मधू, इकडे ऋतुराज, रेश्मा यांना मधू सिंधूचा कसा काय फजिती झाली या सगळ्याबद्दल खूप आनंद होतो. नंतर आता इकडे राजश्रीला चक्कर येते, म्हणजे चुकीचं औषध घेतल्यामुळे राजश्रीला चक्कर आले हे समोर आल्यावरती मग मात्र विभावरी म्हणते, राघव जर तुझ्या जागी दुसरं कोणी असतं ना आणि आईला तुझ्यामुळे जर त्रास झालाय तर हिला मुलीला घराबाहेर काढलं असतं. राघव काही घराबाहेर काढत नाही, पण या सगळ्या कारस्थानामध्ये सिंधूचं लायसन रद्द होतं. सिंधूला आता या सगळ्यामध्ये खूप मोठा आता त्रास होणार असतो, कारण सिंधूचं लायसन रद्द झाल्याची तिला बातमी कळते आणि सिंधू हादरते. सिंधू राघवला म्हणते, राघव माझं लायसन रद्द झालं आणि राघवला पण खूप त्रास होतो.